GK सामान्य विज्ञान. प्रश्न पहिला, कार्याचे एकक आहे. Option A joule, B newton, C watt आणि डी डाईन. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन ए जूल. प्रश्न दुसरा, प्रकाश वर्ष एकक आहे. ऑप्शन ए अंतर, ऑप्शन बी वेळ, ऑप्शन सी प्रकाशाची तीव्रता, ऑप्शन डी वस्तुमान. अचूक उत्तर आहे ऑप्शन ए अंतर. प्रश्न तिसरा, ॲम्पियर एकक आहे. ऑप्शन ए प्रकाशाची तीव्रता, ऑप्शन बी विद्युतधारा, ऑप्शन सी विद्युत प्रवाह, ऑप्शन डी चुंबकीय क्षेत्र. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन बी विद्युतधारा. प्रश्न चौथा, कोणते वेळेचं एकक नाही? Option A second, option B गेल्या वर्षी, ऑप्शन सी प्रकाशवर्ष, ऑप्शन डी महिना. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी प्रकाश वर्ष. प्रश्न पाचवा, पारसेक एकक आहे. ऑप्शन ए अंतर, ऑप्शन बी वेळ, ऑप्शन सी प्रकाशाची चमक, ऑप्शन डी चुंबकीय बल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन ए अंतर. प्रश्न सहावा, पास्कल हे कशाचे एकक आहे? ऑप्शन ए आर्द्रता, ऑप्शन बी दाब, ऑप्शन सी पाऊस, ऑप्शन डी तापमान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन बी दाब. प्रश्न सातवा, कोणती अदिश राशी आहे? ऑप्शन ए ऊर्जा, ऑप्शन बी बल, ऑप्शन सी संवेग, ऑप्शन डी वरील सर्व. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन ए ऊर्जा.
प्रश्न आठवा, कोणती सदिश राशी आहे? ऑप्शन ए वेग, ऑप्शन बी लांबी, ऑप्शन सी वस्तुमान, ऑप्शन डी तापमान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन ए वेग. प्रश्न नववा, 2 किलोग्रॅम वस्तुमानवर 5 न्यूटन एवढे बल लावले तर त्वरण किती निर्माण होईल? Option A 2.5 metre per second square, option B 2.5 metre per second, option C 0.4 metre per second, option D 25 metre per second square. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे option A 2.5 metre per second square. प्रश्न दहावा, बल म्हणजे कशाचे गुणाकार? ऑप्शन ए वस्तुमान आणि वेग, ऑप्शन बी वस्तुमान आणि त्वरण, ऑप्शन सी भार आणि वेग, ऑप्शन डी भार आणि त्वरण. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी वस्तुमान आणि त्वरण. प्रश्न 11वा, शरीराचे वजन ऑप्शन ए पृथ्वीच्या सर्व पृष्ठभागावर एकसमान असते, ऑप्शन बी ध्रुवावर अधिक असते, ऑप्शन सी विषुववृत्तावर अधिक असते, ऑप्शन डी मैदानी प्रदेशपेक्षा पहाडी प्रदेशवर अधिक असते. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन बी ध्रुवावर अधिक असते. प्रश्न 12वा, एका मनुष्याचे पृथ्वीवर वजन 600 न्यूटन आहे तर चंद्रावर वजन किती असेल? Option A 6000 newton, option B 60 newton, option C 1000 newton, option D 100 newton. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन डी 100 न्यूटन.